नमस्कार, मी रुपाली. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्याकडे आहेत का हो असे हट्टी दोन मुलं? का ते सांगते, पण त्याच्या अगोदर सगळी भांडी वगैरे कपाटाला लावून घेतली. आणि आज विशेष काही नाही, खिचडी करायची होती, कारण ह्यांना काही उपवास वगैरे काही लागत नाही, पण डब्याला खिचडी मात्र ह्यांना चालते. मग ह्यांच्यासाठी खिचडी वगैरे करून घेतली आणि इकडं माझा चहा पण तयार झालेला. आणि मी सकाळचा असा कोरा चहा पिते, कारण कोरा चहा आपल्या शरीरासाठी चांगला असतो आणि पित्त पण होत नाही, म्हणून कोराच पिते सकाळचा चहा. इकडं बाकीचं मधी मधी मुलींचं आवरायचं चाललं होतं, मुलींना वगैरे घालवलं आणि आले हॉलमध्ये पसारा उचलायला. मुलींचा पसारा आमच्या घरभर पडलेला असतो. सगळं झाडून पुसून वगैरे झालं आणि आता देवपूजा करून घेतली. देवपूजा केली की घर कसं आणि मन दोन्ही प्रसन्न वाटतंय. उंबऱ्यावरती रांगोळी वगैरे काढली, कारण म्हणतात लक्ष्मीचं प्रतीक आहे उंबरा, आणि आपला उंबरा जर स्वच्छ असला तर लक्ष्मी आपल्या घरात राहतेच. आता राहिले होते भांडी घासायची, मशीन वगैरे लावून झालेली, कपडे सुकत घालून झालेले, बाकीचा सगळा पसारा आवरून झालेला. म्हटलं आता चला शेवटचं काम राहिले भांडी घासायची. किचन ओटा वगैरे सगळं स्वच्छ पुसून झाला होता. आता भांडी घासून झाले की मी माझं आवरून खाली जाणार होते शॉपमध्ये. सगळं घरातलं आवरून मी खाली आले आणि कामामुळं दिवस कसा जातो हे काही कळत नाही. बाय, भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.